तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ ना कुठला ब्लॉग असणार आहे ना कुठल्या डेली रुटीनसाठीचा असणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे रेसिपीवरचा. तर तुम्हाला माहितीच असेल की आता थंडीच्या सीझनमध्ये एक प्रामुख्याने एक पदार्थ नेहमी करून खाल्ला जातो, तर तो म्हणजे कुळदाची जिलेबी, हो, ज्याला शेंगोळे पण बोलतात. तर आपल्या इकडे म्हणजे सिटीमध्ये नाही एवढं, पण मग खेड्यामध्ये किंवा गावाकडं तर नेहमीच बनल्या जातो. तर आज मी बनवते कुळदाची जिलेबी, अर्थातच शेंगोळे. तर मला स्वतःलाच आठवत नाही की मी लास्ट टाईम कधी खाल्लेला असेल ते, कारण भरपूर वर्ष म्हणजे दहा बारा वर्ष तर झालेच असतील तेव्हापासून मी ना खाल्लेलंच नाही आहे. आणि लहान असेल तेव्हा खूप, कारण माहीत पण नाही कसं बनवायचं काय, पण खूप जास्त दिवसांपासून इच्छा व्हायची. तर म्हटलं चला आता स्वतःच ट्राय करू, नाही तर आपल्याला असं कुठं मिळणार आहे. आणि मला आहे ना म्हणजे एक ती जी टेस्ट माइंडमध्ये बसलेली होती ना, आणि जिची अजून जिभेवर जिचा गोडवा अजून आहे, तर सेम मला तशीच टेस्ट पाहिजे होती. तर म्हटलं चला आता आपणच काहीतरी हालचाल करूया आणि बघू बनवून जसं बनल तसं. तर मी ना याआधी कधी हा पदार्थ बनवलेला आहे, ना कधी कुणा म्हणजे कुणाला बनवताना बघितलेला आहे, ना कुणाला विचारलं की कसं बनवता काय. थोडंफार डोकं चालवलं आणि मी माझ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि कसा वाटला आजचा पदार्थ, माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तसंच लाईक कमेंट शेअरही करायला अजिबात विसरू नका. आणि हो, माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. थंडीमध्ये एकदम भन्नाट लागते आणि एकदम झणझणीचा रस्सा एकदम असा, म्हणजे मी स्वतः जेव्हा बनवली ना तर मी दोन दिवस कंटिन्यू खाल्ली मी ती, आणि दोन तीन वाट्या असं जेवायला बसली की भुरभुर करून रस्सा पिऊन घेतला, एवढी छान जबरदस्त झाली होती. माझ्या मुलांनाही खूप आवडली, मिस्टरांनाही खूप आवडली आणि मला इतका आनंद झाला ना की मी पहिल्याच प्रयत्नामध्ये एवढा छान बनवू शकले हा पदार्थ. तर खरंच शाबासी देते मी माझे मलाच, कारण कसलंही आयडिया कल्पना नसताना सुद्धा आपण स्वतःच्या मनानेही आपले स्वतःचे काही विचार किंवा काही डोकं चालून एखाद्या पदार्थाला खरंच एकदम चविष्ट बनवू शकतो. हे स्किल आपल्या बायकांतच असतं. तर आणि आपण असतोच मुळात सुगरण, त्यामुळे आपल्याला तर हे जमायलाच पाहिजे. तर तर आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक पद्धतीची कुळथाची जिलेबी. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूयात.
तर चला रेसिपीसाठीचं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी घेतले एक वाटी शेंगदाणे, दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, कोथिंबीर आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या. तर इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तिखट किंवा फिक्कं खात असाल तर. तर सर्वात आधी आपण आहे ना शेंगदाणे भाजून घेऊया, कारण सर्वात मेन गोष्ट म्हणजे हा पदार्थ बनवण्यासाठी ना शेंगदाणे भाजूनच घ्यायचे, जेणेकरून त्याची टेस्ट डबल होते. तर इथे आपली कढई गरम झाली आणि मी यामध्ये शेंगदाणे भाजून घेते छान. तर आपले शेंगदाणे भाजून झाले आणि बघा अशा पद्धतीने मी होता होईल तेवढी याची टरफलं काढून घेतली आहे. तर चला आता आपण मसाला वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरे, ओवा आणि भाजलेले शेंगदाणे संपूर्ण घालून घेतले आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला हा मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. तर चला आता आपण मसाला वाटून घेऊ. तर अशा पद्धतीने आपला मसाला वाटून तयार झाला आहे. तर आता आपण कुळदासाठीचं पीठ म्हणजेच जिलेबीसाठीचं पीठ मळून घेऊ. तर इथे मी एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ छान चाळून घेतलं आहे आणि सोबतच एक वाटी कुळदाचं पीठ चाळून घेतलं आहे. इथे तुम्ही दोन वाट्या कुळदाचं पीठ वापरलं किंवा सेम सेम क्वांटिटीत जरी पीठ वापरली तरी चालेल. तर इथे मी पॅकिंगचं कुळदाचं पीठ वापरलेलं आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि सोबतच वाटलेला मसाला जो आहे ना त्यापैकी अर्धा म्हणजे एवढा एक चमचाभर मसाला मी या पिठामध्ये आता टाकला आहे. तर आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बाजरीच्या भाकरी बनवण्यासाठीचं पीठ मळतो ना अगदी त्याच पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची अशा पद्धतीने. तर इथे आपलं छानपैकी पीठ मळून झालंय. तर आता आपण shengole वळून घेऊया. तर इथे मी ना पोळपाटावरती एक छोटा गोळा घेऊन असा दोन्ही हातांनी पसरवते. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये म्हणजे सरळ किंवा गोल आकारामध्ये पण जिलेबी वळून घेऊ शकता. तर आपण सर्व जिलेबी आता वळून घेऊया अशा पद्धतीने. तर इथे आपल्या सर्व जिलेबी वळून झाल्या आहे. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर कढई गरम झाली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊ. इथे मी थोडंसं तेल जास्तीच टाकलं आहे. तर तेल गरम झालं आहे, फोडणी करून घेऊया. तर अर्धा अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि सोबतच अर्धा चमचा हिंग टाकले मी. आणि जो मसाला आपण वाटलेला होता तो उर्वरित सर्व मसाला यामध्ये मी आता घालून घेते आणि तो पण दोन तीन मिनिट आपण छान फ्राय छान फ्राय करून घेऊया. तर इथे मसाला आपला फ्राय झाला आहे. तर यामध्ये आपण हळद टाकून घेतली अर्धा चमचा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे. तर मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला होता, तर मी त्यामध्ये असं पाणी टाकून घेतलं आहे आणि ते पाणी आपण या फोडणीत घालून घेऊ. तर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी इथे टाका, जास्ती घट्ट किंवा पातळ कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही किती जणांसाठी बनवताय त्या हिशोबाने. तर इथे चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ जरा जपूनच घालायचं, कारण ऑलरेडी आपण पीठ मळताना पण मिठाचा वापर केला आहे. तर त्यातूनच थोडासा पिठाचा गोळा आपण शिल्लक ठेवला होता, तर तो अशा पद्धतीने पाणी टाकून वाटीमध्ये आपण असं कुस्करून घेऊ आणि त्याची अशी पेस्ट बनवून घेऊ, जेणेकरून भाजीला उकळी आल्यानंतर आपण ती पेस्ट यात टाकणार आहे. तर इथे भाजीला छान उकळी आली तर आपण सर्व शेंगोळे वळलेले यात घालू आणि वरतून थोडीशी कोथिंबीरही घालू. तर इथे मी कोथिंबीर घालून घेते आणि सोबतच आपण जी वाटीत पेस्ट बनवून ठेवलेली होती ती पेस्ट पण घालून घेऊ. व्यवस्थित सर्व मिक्स करू आणि अर्धा तासासाठी किंवा कमीत कमी वीस मिनिटासाठी हे मीडियम टू लो फ्लेमवरती छान शिजवून देऊ.
तर तयार आहे इथे आपली पारंपरिक पद्धतीची झणझणीत कुळथाची जिलेबी.